नमस्कार शेतकरी बांधवांनो, मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल की आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत आणि ही खरी बातमी आहे की आजपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. परंतु तुम्हाला हे माहीत आहे का की जे अतिवृष्टीचे पैसे येणार आहेत ते तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत का? कारण की यामध्ये खूप सारे निकष आहेत, खूप सारे टप्पे यामध्ये देण्यात आलेले आहेत, ज्यानुसार शेतकऱ्यांना ही माहिती पडत नाही आहे की आपण कोणत्या टप्प्यामध्ये यासाठी पात्र आहोत आणि आपल्या खात्यामध्ये याचे पैसे येणार आहेत की नाहीत. याचं डिटेल ॲनालिसिस करून मित्रांनो तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात येणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, मग नसेल माहीत आहे तुम्हाला एकदा सांगून देतो की आजपासून दसऱ्यानिमित्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2215 कोटी रुपये एवढा निधी राज्य सरकारमार्फत आजपासून वितरित करण्यात येणार आहे आणि महाराष्ट्रातील बहुतांशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो आजपासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. यांचा लाभ महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना होणार आहे. आता तुम्हाला सांगतो की हा कोणत्या यांच्या खात्यात येणार आहे, परंतु तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. थोडं ऊन माझ्या डोळ्यावरती येत आहे, थोडंसं आय कॉन्टॅक्ट नाही होऊ शकत बरोबर, परंतु आपला कंटेंट महत्त्वाचा आहे, तर आपण कंटिन्यू करूया. तर तुम्हाला सांगतो की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान जून, जुलै आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये झालेलं होतं त्या शेतकऱ्यांची योग्य पंचनामे म्हणजे त्यांचे शेतीचे पंचनामे झालेले होते, त्या शेतकऱ्यांना योग्य KYC आणि आपली ई पीक पाहणी केलेली असेल त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज म्हणजेच की 2 ऑक्टोबर दसऱ्यानिमित्तपासूनच निधी जाहीर करण्यासाठी प्रक्रिया चालू केलेली आहे. 2215 कोटी रुपयांचा निधी हा पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. सोलापूर, नांदेड आणि वाशिम काही 4-5 जिल्हे आहेत यामध्ये, ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणामध्ये लाभ होणार आहे. लाभ तर त्याचा संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना होणार आहे, पण जास्त तर हे 4 जिल्हे आहेत, सोलापूर, नाशिक, नांदेड आणि वाशिम आहे वाटते. त्यामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला एक सांगणार आहे नंतर संपूर्ण जिल्ह्याची यादी तुम्हाला एक नेक्स्ट पार्टमध्ये घेऊन येणार, परंतु या पार्टमध्ये तुम्हाला Nuksan Bharpai कधी मिळणार ते सांगतो. लक्षात ठेवा, जून, जुलै आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून पहिला टप्पा वितरणास सुरुवात झालेला आहे. हेक्टरी 8,500 ते 13,500पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकते. 2215 कोटी रुपयाचा टोटल निधी या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करण्यात येणार आहे. सोबतच राज्य सरकारने हे सुद्धा सांगितलेलं आहे, ज्यांचं नुकसान ऑगस्ट च्या पहिल्या आठवड्याच्या पुढं आणि सप्टेंबरमध्ये झालेलं असेल अशा शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये निधी जाहीर करण्यात येणार होता, परंतु 50,000 रुपये प्रति हेक्टरच्या हिशोबानं मागणी किंवा 50,000 रुपये प्रति शेतकरी अशी मागणी असल्यामुळे आणि ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी सरकारच्या समोर सतत असल्यामुळे विरोधक असो किंवा इतर शेतकरी संघटना असो यांच्याकडून सतत ही मागणी होत आहे की ओला दुष्काळ जाहीर करा, 50,000 रुपये प्रति हेक्टर द्या, नाहीतर 50,000 रुपये प्रति शेतकरी द्या, एवढी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करा. म्हणूनच याची प्रक्रिया थोडी पुढे गेलेली आहे. म्हणून निकषच्या आधारे असं समोर येत आहे की ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID असणार आहे त्यांच्याच खात्यामध्ये आता आपल्याला अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम पाहायला मिळणार आहे. लक्षात ठेवा, तुमच्याकडे फार्मर ID card असेल तरच तुम्हाला याची जी रक्कम आहे ती मिळणार आहे, अशी ऑफिशियली अपडेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली होती. सोबतच राज्य सरकार दिवाळीच्या समोरच म्हणजे दिवाळीच्या अगोदर, दिवाळीला काही दिवस राहिले नाहीत आहेत, आता काही दिवसांनाच दिवाळी आहे आणि ते दिवाळीच्या अगोदरच तुमच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे असणार आहेत, हे सुद्धा माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. परंतु मुख्यमंत्र्यांनी असं सुद्धा सांगितलं नाही आहे की आम्ही ओला दुष्काळ जाहीर करणार आहे का नाही, थोडं मागे पुढे करत आहेत. परंतु त्या घटनेवरती शिक्कामोर्तब झाल्यानंतर आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला सर्वप्रथम सांगण्यात येणार आहे. पण तुम्हाला आता एकदा सारांशमध्ये सांगतो की कशा प्रकारे जी निधी वितरण होणार आहे आजपासून राज्यामध्ये जी निधी वितरित होणार आहे, लक्षात ठेवा, आजपासून राज्यामध्ये जो निधी वितरित होणार आहे तो जून, जुलै आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि त्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली असेल, क्लेम केलेला असेल, त्या शेतकऱ्यांचे eKYC चालू झालेल्या आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये आजपासून हप्ता वितरित म्हणजे जो निधी आहे तो वितरित करण्याची सुरुवात झालेली आहे. निधी ऐकून का 2215 कोटी एवढा आहे. ही झाली माहिती ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा होणार आहेत आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवाळीच्या समोर पैसे जमा होणार आहेत ते ऑगस्टच्या पहिल्या आठवड्याच्या नंतर ज्यांचं नुकसान झालेलं असेल आणि सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल त्यांच्याच खात्यामध्ये दिवाळीपूर्वी जी रक्कम जाहीर करण्याचं ठरवलं आहे ती जमा होणार आहे, असं सविस्तर तुम्हाला सांगितलेलं आहे. कुठलीही अडचण असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट आपल्याला कमेंटमध्ये करू शकता, तुम्हाला रिप्लाय नक्कीच मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.